सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी पुणे माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला. त्यात M A Pangal Anglo Urdu हायस्कूलचे एकूण एकशे ऐंशी विद्यार्थी बसले होते. त्यात एकशे अडोतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले व शाळेचा निकाल शहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के इतका लागला. त्यात विशेष प्रावीण्य व प्रथम श्रेणीत पंचेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. शेख उमर फारूक मेहबूब शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के घेऊन प्रशालेत प्रथम आला. कुरेशी सुजैन मोहम्मद अफरोज पंच्याऐंशी टक्के घेऊन प्रशालेत दुसरी आली. कुरेशी अब्दुल जैद जहूर अली चौऱ्याऐंशी टक्के घेऊन प्रशालेत तिसरा आला. दहावी परीक्षेचा सदर निकाल लागल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर हारून रशीद बागवान, उपमुख्याध्यापिका सुरैया परवीन जहागीरदार, निकहत नल्लाबंधू व प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आदीने उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सदर कार्यक्रमात प्रशालेचे शिक्षक जाकीर शहापुरे, अब्दुल रऊफ पटेल, अल्ताफ सिद्दीकी, शिरीन खान, हाजरा रजभरे, फरजाना नदाफ, अकबर पठाण, खलील पेरमपल्ली, मोहसिन माशाळ, महमूद खतीब, पालक व विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.